हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर दादू, तर बघा मी कशी दिसते आज. चालली बाजारला. ह्यांना म्हणलं नको, आता झालं बघा काम, दोन वाजल्या काम करायला. काय झालं त्यांना दुखत होतं. अरे चाल की, का बेर उभा राहायला लागलाय. दोन वाजल्या चिखलाला, यांचं दुखत होतं ना, त्यामुळे मग परत मालकानं गाडी आणली. काय गाडी म्हणते ती आणल्या, काय वा गोळ्या आणल्या.
आवाज येतोय, आवाज
कसं काय आहे जोड आमचे.
डॉक्टर.
तर आपल्या दादूनं मला गुलाबचं फुल दिलं, तर लाव मला म्हणतं या. <laughs> तर आता त्याची इच्छा आहे तर लावायची तर लावती. तर लावलं बघा, असं केलं, दिसतंय का नाही काय माहित नाही.
काढू का व्हिडिओ? काढू का?
तर मला ही आईनं दिलेली साडी आहे बरं का, कशी दिसते सांगा. थांबा इकडला कॅमेरा.
चालू केला नाही. हा बोल.
गाड्याला आले ते. अशी साडी आहे बघा, इथनं अशी चमकी आहे इकडून ही अशी. तर कशी दिसते सांगा नक्की, आहे का ना. तर ह्याच्यावरलं ब्लाऊज का मी फाडला नाही काय नाही, हाय असंच आहे. ती ह्याच्यावर मिचिंग होते म्हणलं लाल, त्याच्यामुळं घातलाय. तर चला, तर आली बघा बाजारात, बाजार बिजार घेतला तिथं. तर या मावशीपासून मी ती गोट घेतल्या ते, आता आता आपल्या गोटच राहिलं ते. चला चला घेऊ. कुठनं जायचं, कुठनं जाऊ? तर हा अंधार भरून दिसतोय. आणि कानातलं घेतलंय, तर कसं आहे सांगा मला, कसं आहे व? तर हे आमच्या पाहुणे बाय आहे ते बघा. होय कसं आहे?
पप्पा
तर घेतलं आता इथं थोडस लागलं का?
आज लागलं ना.
तर झाला बघा.
युट्यूबचा चॅनल आहे म्हणून जरा सपोर्ट करा म्हणा. सपोर्ट तर आहे
बघा यांची मिठी काय चालली.
चॅनल आहे. ओय
तर आता झाला बाय, अंधार बघा का दिसतंय, कुठं काय काय करावं ते.
या पलीकडून व्हिडिओमध्ये या की चॅनल आहे तिचा जरा सपोर्ट ही काय तर आशीर्वाद द्या, दे दक्षिणा त्यांना. हं.
युट्यूबचा चॅनल आहे हिचा.
आणि तुम तुमचा मा- मला द्या हो.
हां.
तर तिथनं आता आलोय आता आम्ही. जरा म्हणलं इथं काहीतरी बघा कपडे बिपड्याचं काय असलं तर. तर दादूला शर्ट म्हणलं बघावं, ते बघायला लागलं ते. बसते की बसते तर बसते, ते निळा ते घ्या.
ते मोर आहे.
तर गावली बघा आम्हाला रिक्षा डायरेक्ट आता शेटफळ बाजारातून गावली. चालून चालून दमलो पार. आहे का ना?
हा
चालून चालून दमलो म्हणलं.
मग काय लय आमचा बाजार आहे मोरजमचा. आजी काय आजी
हो.
आज यांना म्हणून वीस रुपये द्यायचं.
तर ना तर
पंधरा म्हणते ते.
आता देऊ द्या पंधरा, चालत आली आता काय.
असं द्या.
मग काय.
अ आजे चला.
बस बस.
तुम्ही पुढं बसता का?
द्या, चला बसा.
ते तुमच्याकडे झालं बस, तुम्ही बस पलीकडे त्यांना.
इकडून या, पलीकडे पलीकडे या.
पलीकडे नाही आजी.
ए, इकडे इथं माझ्या पशी
सर सर तू अलीकडे त्या आजीला बस दे.
तुम्ही तसंच मोहर मोहरत चालला हो.
नाही, पुन्हा फटकरणं बोलायला आपल्याला नाही सण होत म्हाताऱ्या माणसाला.
म्हाताऱ्या माणसाला बरोबर आहे की.
मी ते काय केलं, पंधरा रुपये काल भाजीच्या पेंड्या घेतल्या होत्या तिथं.
हा हा हा
मग पंधरा रुपये जायचं आणि पंधरा रुपये द्यायचं, असं तीस रुपये माझ्यापाशी आहे.
हा आम्हाला म्हणलं असतं तर काय भरलं असतं, एवढं नाही टेन्शन घ्यायचं.
नाही, आपल्याला कसं आहे, कुणी वस्करणं बोललं का नाही आपल्याला ते म्हाताऱ्या हा
जुन्या माणसाला खपत नाही, बरोबर आहे.
चला असं ग. कॅमेरा कुठल्या पंढरपूर रस्त्याला?
हा, तिकडं शाळा पैसे आहे आम्ही राहायला.
कोणत्या शाळापाशी?
वाघ शाळा पैसे
हा मिक्सरचं काय झालं?
आणला की नीट करून.
बर बर, तेच म्हणलं ना तर तुम्हाला थांबा थांबा म्हणतोय, तुम्ही मोहरत चालत चालला हो.
नाही आणला. आपल्याला कसं आहे, मी सांगताना सुद्धा रिक्षावाल्याला म्हणत एवढं पैसे आहे का बसा आज.
हा हा हा
हा
ये आम्हाला तिथनं रिक्षा करावं लागतो या.
होय, कुठला होता?
हा आष्टीच.
होय,
मग काय तुम्हाला थांबा थांबा म्हणलं
आता रिक्षा असतील नाही की?
नाही, शेटफळपर्यंत जाते या. आणि तिथनं आपल्याला चा इष्टी
रिक्षा आहे काय? रिक्षा आहे, रिक्षा आहे त्या.
मग घेत आहे की रिक्षावाला आहे तर.